Hello, welcome everyone to Vrushali Honrao's SCF. बघा, आपण PYQ ची बूस्टर सिरीज बघत आहोत. One question, one topic and concept clear, right? तर आता आपला हा दुसरा भाग आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, तुम्हाला आवडला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचं एक लाईक, ओके, किंवा तुमची एक कमेंट ही समोरच्या व्यक्तीला काम करण्यासाठी बूस्ट करत असते. जसं आम्ही शिक्षक तुम्हाला बूस्ट करतो, त्याच प्रकारे तुमची छोटीशी कृती ही आम्हालाही बूस्ट करत असते. असंच प्रेम नेहमी राहू द्या, वाढवत राहा आणि नॉलेज गेन करत राहा, राईट? चला, दुसरा क्वेश्चन जो आहे, जो वेगळा आहे आणि त्याच्यावर प्रश्न येतोच, ऑल्टरनेट इयर प्रश्न आहेच, किंवा अगदी सेम इयर पूर्वला नाहीतर मुख्यला, याला नाहीतर त्याला, कुठे ना कुठे ह्या टॉपिकला महत्व देण्यात आलेलं आहे. सो तो टॉपिक आपण आता इथे बघणार आहोत. ठीक आहे, क्वेश्चन लगेच बघूया. बघा, क्वेश्चन नीट पहिले समजून घ्या, मग प्रश्न खूप सोपा आहे, पण त्याच्यामधून आपण पुढचे 6 प्रश्न तयार करायचे. Got it? बघा, पहिलं प्रश्न काय आहे, कोणत्याही राज्याच्या, बघा शब्द आहे कोणत्याही, म्हणजे आपल्या भारतातले कोणतंही राज्य, सर्व विधानसभेचे, ओके, किमान आणि कमाल अनुमत संख्याबळ, अनुमत म्हणजे किमान आणि कमाल आमदारांची संख्या किती निश्चित केलेली आहे, अगदी बोली भाषेत संख्याबळ किती आहे. ठीक आहे, आता ऑप्शन्स बघा, कन्फ्युजिंग ऑप्शन्स आहेत हा. पहिला काय आहे, 70 ते 450. ओके, नेक्स्ट बघा, 70 ते 500. नेक्स्ट आहे 60 ते 450 आणि त्याच्यानंतरचा आहे 60 ते 50. ठीक आहे, आता ह्याचं उत्तर काय आहे हे तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण तत्पूर्वी आपल्याला आता तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर सांगा, कमेंट सेक्शन मध्ये टाका. आणि असं वाटेल अरे हा काय सोपा प्रश्न आहे, गरज नाहीये बघायची, प्रश्न सोपा आहे, ओके, पण त्याच्या मागे आपण 5 कलम आज बघायचे, कारण कलमच आपल्याला डायरेक्टली लक्षात राहत नाही. आपण कम्प्युटर आहोत का? डेफिनेटली नाही. त्यामुळे पाठांतरावर भर देण्यापेक्षा कनेक्टिव्हली लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं असं मला वाटतं. सो तेच काम आपण आता इथे करणार आहोत, समजलं? आता बघा, मुळात विधानसभेमध्ये किती आपली संख्या असावी सदस्यांची, याच्यासाठी एक कलम आहे. येस, माहिती आहे का? ते म्हणजे आर्टिकल नंबर 170 इथे दिलेला आहे विधानसभेची रचना. काय आहे? विधानसभेची रचना. 169 काय आहे? तर ते विधान परिषदेबद्दल आहे. एखादा विधान परिषदेचा आपण प्रश्न आपण घेऊया, त्या प्रश्नामध्ये आपण एंटायर कव्हर करून टाकूया. काय? विधान परिषद. ओके, आता 170 कलम आहे, काय दिलेलं आहे त्याच्यामध्ये? विधानसभेची रचना मेन्शन केलेली आहे. तर या कलमामध्ये दिलेले आहे की दोन गोष्टी.
मॅक्सिमम आणि मिनिमम. काय दिलेलं आहे? मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात, तर जास्तीत जास्त 500 असू शकतात. आणि कमीत कमी किती असायला हवे, तर कमीत कमी 60 असायला हवे. ओके, आता तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मला सगळ्यात पहिला एक मुद्दा टाकायचा आहे. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये किती सदस्य आहेत हा कमेंट टाका. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की सर्वात जास्त विधानसभा सदस्य असलेलं राज्य कोणतं आहे आणि त्याच्यामध्ये किती सदस्य आहेत? दोन गोष्टी आहेत, मी जाताना तुम्हाला एकदा होमवर्क किंवा कमेंटमध्ये जे टाकायचं ते सांगणार आहे. ओके, आता 500 आणि 60, जास्तीत जास्त 500, कमीत कमी 60. परंतु याला काही राज्य असे आहेत आपल्या देशातले ज्याला कमीत कमीची जी मर्यादा आहे ती वेगळ्या लेवलने सेट केलेली आहे. ओके, काय आहे? कमीत कमीची जी मर्यादा वेगळ्या लेवलने दिलेली आहे. आता ते राज्य मी इथे देते आणि त्याच्यातल्याच कम्पॅरेटिव्हली आपण आता काही गोष्टी बघणार आहोत. म्हणजे त्याला म्हटलं जातं अपवाद. काय म्हटलं जातं? अपवाद. हा, म्हणजे अपवाद कशासाठी? लेस मेंबर्स, म्हणजे कमीत कमी सदस्यांसाठीची रचना केलेली आहे. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, 3 राज्य. ओके, कोणते कोणते आहेत? अरुणाचल प्रदेश, सिक्कीम आणि गोवा. लक्षात घ्या काय आहे? अरुणाचल, ओके, सिक्कीम आणि गोवा. ओके, या 3 राज्यांमध्ये असं सांगितलंय की या 3 राज्यांच्या विधानसभेमध्ये 40 सदस्य असले तरी चालतील. किती? 40. या 3 राज्यांमध्ये 40 सदस्य असले तरीही चालणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर मिझोरामला एक कॅप दिलेली आहे. काय दिलेली आहे? मिझोराम. बघा लक्षात घ्या, मिझोरामला कोणती दिलेली आहे माहितीये का? मिझोरामला 40 दिलेली आहे आणि आपल्या ह्याला 30 दिलेली आहे. म्हणजे ऍक्च्युली तिकडे 40 मेंबर्स आहेत असं मला तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, ओके. आणि त्याच्यानंतरचे आहे ते म्हणजे नागालँड. नागालँडमध्ये अशी तरतूद आहे 46, म्हणजे नागालँडच्या विधानसभेमध्ये कमीत कमी 46 सदस्य असावेत अशी तरतूद आहे. लक्षात आलंय? हा मुद्दा इथे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता आपल्याला इथे एक वेगळी गोष्ट बघायची आहे. ठीक आहे, ते म्हणजे आता हे अपवाद बघितले, पण या अपवादाची सद्यस्थिती काय?
काय म्हटलंय? या अपवादाची सद्यस्थिती म्हणजे अरुणाचल, सिक्कीम आणि गोवामध्ये आता किती लोक आहेत, म्हणजे किती सदस्य आहेत. तर लक्षात घ्या, अरुणाचलमध्ये सध्या आहेत 60. किती आहेत? 60. त्यांना मिनिमम कितीची दिलेली आहे? 30ची दिलेली आहे, पण त्याच्याकडे आता सध्या आहेत 60. हा, त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा लक्षात घ्या, तो म्हणजे आहे सिक्कीम. सिक्कीमला पण कितीची आहे? 30ची आहे, पण इथे सध्या आहेत 32. लक्षात येत आहेत गोष्टी? कशाच्या आधारे ठरत असतं हे? मतदारसंघाची पुनर्रचना ही लोकसंख्येचा, तोही मुद्दा मी इथे कव्हर करणार आहे. हा, मग त्याच्यानंतर आहे आपलं गोवा, राईट? गोवाच्या विधानसभेमध्ये सध्या आहेत 40. ओके, मिझोरामला कितीची कॅप आहे? 40चीच आहे, आणि मिझोराममध्ये सध्या 40च सदस्य आहेत. मिझोराममध्ये सध्या 40च सदस्य आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे नागालँड. नागालँडला 46ची कॅप टाकलेली आहे, पण सध्या तिकडे आहेत 60. ओके, आता इथे लक्षात घ्या प्रश्न कसा येऊ शकतो. जर त्यांना म्हणजे आयोगाला आपल्याला आपल्यावर थोडीशी दया आलीच तर ते सिंपल प्रश्न असा असणार आहे, विधानसभेच्या रचना कोणत्या कलमात दिलेली आहे? आर्टिकल 170. क्लिअर? त्याच्यानंतर ते काय करतील, जे टॉपचे राज्य आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की सगळ्यात जास्त मतदारसंघ, सॉरी सगळ्यात जास्त विधानसभेचे सदस्य कोणत्या राज्यात आहेत, महाराष्ट्रात किती आहे, असे वेगवेगळे देऊ शकतात जोड्या लावायला, पण हा खूप क्लिष्ट प्रश्न झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे शेवटचे 5 राज्य आहेत, हे अरुणा, सिक्कीम, गोवा, मिझो, नागालँड, याच्यावरती जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतो. बघा, आपला देश असा आहे की एकही वर्ष असं जात नाही की तिकडे इलेक्शन्स होत नाहीत, समजलं? त्यामुळे इलेक्शनच्या अँगलने आता ह्या राज्यांमध्ये इलेक्शन झालेले आहेत का किंवा नाही, न्यूजमध्ये काय आहे किंवा नाही, तर हे लक्षात ठेवायचं. जे जे राज्य निवडणुकीसाठी न्यूजमध्ये आहे तर त्याच्याबद्दलची विधानसभेची मतदार किती आहे संख्या, मतदारसंघांची रचना कशी आहे, ते सगळं पाहून घ्यायचं आहे. ओके, आता ह्याच्यासोबत आणखीन एक इम्पॉर्टंट फॅक्ट मला तुम्हाला सांगायचा आहे. ओके, त्याच्यासाठी बघा आता मी पेन पण कलर चेंज करत आहे. आपल्या विधानसभेमध्ये जे निवडून येणारे सदस्य असतात, जसे लोकसभेमध्ये निवडून येणारे सदस्य आहेत ते कसे येतात, प्रत्यक्ष जनतेमधून निवडून येतात. सेम वे खाली राज्यामध्ये विधानसभेमध्ये निवडून येणारे जे लोक आहेत ते प्रत्यक्ष लोकांमधून निवडून येतात. परंतु दोन राज्य असे आहेत त्या राज्यांच्या विधानसभेचे सदस्य हे अप्रत्यक्षपणे निवडून येतात. तुम्हाला माहिती आहे का? इकडेच त्यांची नावं दिलेली आहेत, तर लक्षात ठेवा ही दोन नावं आहेत, सिक्कीम व नागालँड.
सिक्कीम आणि नागालँड ह्याच्यामध्ये निवडून येणारे जे आमदार आहेत हे अप्रत्यक्षपणे निवडून येतात. बाकी सर्व राज्यांमधले विधानसभेमध्ये निवडून येणारे सदस्य किंवा साध्या भाषेत आमदार किंवा MLA हे प्रत्यक्षपणे येतात. फक्त सिक्कीम आणि नागालँडचे अप्रत्यक्षपणे येतात. बघा किती प्रश्न कव्हर होत आहेत. टॉपिक समजून घ्या. काही काही वेळेस ना म्हणजे ते सुरसुरी पण हातात फुटते, तुम्ही ऐकलं असं, तर ही सुरसुरी हातात फुटली आपल्या, म्हणजे खूप इन्फो आपल्याला देऊन जात आहे. समजतंय? बघा किती कव्हर झालेलं आहे. ह्याला कॅप कितीची आहे, आर्टिकल आपण बघितलं. कॅप म्हणजे काय की कमीत कमी एवढं पाहिजे. जसं आपली मेरिट लिस्ट असते ना, 48 मार्क मिळाले, 48च्या वरचे जे सगळे आहेत ते पास, तसं ही कॅप आहे. तुमच्या राज्याच्या विधानसभांमध्ये मिनिमम किती पाहिजे, 30. मग 30 वाले कोण कोण आहे, अरुणा, गोवा आणि सिक्कीम. ओके, मिझोरामला कितीची दिली, 40ची, आणि नागालँडला कितीची दिलेली आहे, 46ची. परंतु प्रेझेंट कंडिशन काय आहे, अरुणाला 60 आहेत, गोव्यामध्ये 40 आहेत, सिक्कीममध्ये 32 आहेत, नागालँडमध्ये 60 आहेत आणि मिझोराममध्ये 40च आहे. आणि सिक्कीम आणि नागालँड या दोन राज्यांमध्ये निवडून येणारी जी लोक आहेत हा ते कसे आहेत, अप्रत्यक्षपणे येणारे आहेत. ओके, इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे. आता ह्याच्या पुढे एक छोटीशी इन्फो आहे. बघा आपल्या या चॅनलवरतीच डिलिमिटेशन कमिशनचा एक व्हिडिओ आहे, मी हवं तर डिस्क्रिप्शन मध्ये आता तो टाकून ठेवते, चालतंय का? डिस्क्रिप्शन मध्ये पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट अशी लक्षात येईल, डिलिमिटेशन कमिशन म्हणजे पुनर्रचना आयोग, त्याच्याबद्दल मी सगळी इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. म्हणजे ऍक्च्युली आपल्या एका क्लासच्या रेकॉर्डिंग मधलाच तो व्हिडिओ आहे आणि मी त्याला कट केलेला होता आणि तो तुम्हाला दिलेला होता. तर ही जी मतदारसंघांची रचना आहे ही कोण तयार करत असतं, तर ते पुनर्रचना आयोग करत असतं, बरोबर. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं का की 2026 पर्यंत मतदारसंघांची संख्या जी आहे ती गोठवून टाकलेली आहे. दोन फॅक्ट मी लिहून देते, थोडासा वेगळा मुद्दा आहे पण इम्पॉर्टंट आहे, समजतंय तुम्हाला काय म्हटलेलं आहे बघा. पहिली गोष्ट म्हणजे पुनर्रचना आयोग, तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज जा आणि तो व्हिडिओ बघा. लक्षात येते काय आहे पुनर्रचना आयोग. आता हा जो आयोग आहे याच्याशी संबंधित एक कलम आहे, ते कलम मला तुमच्याकडून कमेंट सेक्शन मध्ये हवं आहे, किंवा आता बुद्धीला जोर द्या, सगळ्याच गोष्टी मी नाही सांगणार आहे तुम्हाला, आत्ताच्या आत्ता बुद्धीला जोर द्या, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ओके, हे काय करतं तर मतदारसंघाची रचना, राईट. मग ही सगळ्याच करतं, म्हणजे संसदेचं पण आणि विधानमंडळाची पण रचना करतं. तर ह्यांनी काय केलेलं आहे, विधानसभेची सदस्य संख्या कधीपर्यंत गोठवलेली आहे, सेम विथ लोकसभा, लोकसभेची पण तशीच आहे की नाही? कशी झालेली आहे? 2026 पर्यंत. आणि ही कशाच्या आधारे ठरवलेली आहे? तर 2001च्या लोकसंख्येनुसार ठरवण्यात आलेली आहे. ओके, कशी? 2001च्या लोकसंख्येनुसार. 2008 मध्येच ठरवलेलं होतं. आतापर्यंत किती पुनर्रचना आयोग आलेले आहे, ती हाय पॉवर बॉडी आहे, ती काय काम करते, काय नाही करत, त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बरोबर आहे. आता इथपर्यंत ही गोष्ट क्लिअर आहे. मला ह्याचं कलम हवं आहे डिलिमिटेशनचं, कारण की मी शिकवलेलं असल्यामुळे मी तुम्हाला पुन्हा रिपीट करत नाहीये. ठीक आहे. आता ह्याच्या पलीकडे एक अजून वेगळा मुद्दा आहे, एक वेगळा मुद्दा आपल्याला शिकायचा आहे. चालतंय का? ते म्हणजे आता विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, ह्याच्यामध्ये SC ST ची लोकसंख्या असते, बरोबर, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब. तर ते कलम कोणतं आहे? तर लक्षात घ्या, आर्टिकल नंबर 332 कशाशी डील करतं? विधानसभामध्ये SC ST प्रतिनिधींची संख्या, बरोबर आहे. काय करतं? SC ST प्रतिनिधींची संख्या. आता ही सगळ्या राज्यांमध्ये समान असणार आहे का? ऑब्व्हियसली नाही. काय असणार आहे? प्रत्येक राज्यात निरनिराळी, बरोबर आहे. प्रत्येक राज्यात निरनिराळी. तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्रामध्ये कुठे आहे, म्हणजे किती आहे माहिती आहे का तुम्हाला? बघा, 2008 नंतर, मुद्दे लक्षात घ्या, 2008 नंतर महाराष्ट्रामध्ये SC आणि ST ची संख्या आपल्याकडे आहे. येस, कोणाला माहिती आहे? शेड्यूल कास्ट, अनुसूचित जाती हे 29 आहेत आणि अनुसूचित जमाती हे 25 आहेत. क्लिअर? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती. आणि आता ह्याच्याच मध्ये एक दिलेलं होतं, ते म्हणजे एका अँग्लो इंडियन व्यक्तीला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, 104वी घटना दुरुस्ती, CAA म्हणजे काय? कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट, बरोबर आहे. याच्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे, ते आरक्षण 2020 पर्यंतच होतं, बरोबर. त्याच्यानंतर ते वाढलं का? आता आहे का अँग्लो इंडियनला? आता अँग्लो इंडियनला प्रतिनिधित्व आहे का किंवा आरक्षणाचं प्रतिनिधित्व आहे का? नाही, बरोबर आहे. क्लिअर आहे. अजून एक मुद्दा इथे सांगायचा आहे, म्हणजे हा आता अँग्लो इंडियनशी संबंधित इथे आर्टिकल लक्षात घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे, जरी ते कॅन्सल झालेलं असलं. ओके, अँग्लो इंडियनला प्रतिनिधित्व असावं, त्याचं आर्टिकल आहे 333. बघा कलम लक्षात घ्या, 332 ला SC ST आहे, 333 ला अँग्लो इंडियनचं प्रतिनिधित्व होतं, जे 104व्या घटना दुरुस्तीने रद्द केले. क्लिअर सगळ्या गोष्टी? 2020 पासून काय झालेलं आहे, ते रद्द करण्यात आलेलं आहे. ओके, आणि हे जे आरक्षण होतं ते कधीपर्यंत होतं सांगा? म्हणजे SC ST जे आरक्षण आहे 104व्या घटना दुरुस्तीनेच 2030 पर्यंत वाढवलेलं आहे. ठीक आहे, अप टू 2030. मुद्दे लक्षात आलेले आहेत. कुठल्या घटना दुरुस्तीने? 104व्या. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, अँग्लो इंडियनचं रद्द करण्यात आलेलं आहे आणि SC ST चं आरक्षण 2030 पर्यंत करण्यात आलेलं आहे. तुम्ही म्हणाल एवढूशा प्रश्नातून, म्हणजे हा एका मुद्द्यातून बघा विधानसभेचे जे संख्या आली ना आपल्याला, सदस्य संख्या आली, तर सदस्य संख्येमधून आपल्याला एवढे प्रश्न तयार होत आहेत. माझ्या परीने हा प्रश्न विविध अँगलने किंवा विविध टॉपिक हे करून आपण कव्हर केलेला आहे. ओके, असेच व्हिडिओ हवे असतील तर लेक्चरला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, अभ्यास करत राहा. कोणतेही डाऊट्स असतील feel free to contact me. PYQ booster is the only key now to succeed, right? Jai Hind.